निलेश वाडेकर.
वाडेकर साहेब कोण लागेल?
शिवाजीदादा आढळराव पाटील, एकच वादा शिवाजीदादा.
तुम्ही कार्यकर्ते आहेत का त्यांचे?
त्यांच्या कार्यकर्ते नाही आहे, माझं इथं दुकान आहे, व्यवसाय आहे, माझा काही दादांशी काही लांब लांबपर्यंत संबंध नाही. पण दादांनी जी दहा पंधरा वर्षाची मावळपट्ट्याची कामं केलेली आहेत त्या कामांची पावती म्हणून मी तुम्हाला सांगतोय. कारण की मागच्या पाच वर्षामध्ये कोल्हे साहेबांचं काय आम्ही तोंड पाहिलं नाही. पाच वर्षापूर्वी कोल्हे साहेबांनी ते एक सभा घेतली होती, खूप मोठ्या मोठ्या त्यांनी माता केल्या. आम्ही गोरगरिबांसाठी का कामं करू, समाजासाठी कामं करू असं त्यांनी लोकांना बाकी दाखवलं. परंतु <clears throat> त्यांच्या माध्यमातून मागील पाच वर्षामध्ये त्यांनी इकडे मावळपट्ट्यामध्ये कुठेही तोंड दाखवलं नाही. दादांनी लोकांच्या सामाजिक कार्यक्रमाला असेल, दशक्रिया असेल, छोटे मोठे कार्यक्रम असेल, या प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी दादांनी इकडं आलेले आहेत. परंतु परंतु कोल्हे साहेब ही मावळपट्ट्यामध्ये कुठेही फिरकले नाही.
हां, बोला बोला.
आताही ते फक्त लोकांना आश्वासनं देत आहेत आणि मागील पाच वर्षामध्ये त्यांनी जे केलं तेच ते पुढच्या पाच वर्षामध्ये करणार. कारण की त्यांना त्यांच्या जे कार्यक्रम आहेत ते जे नाटकं घेतात किंवा नाटकांचे जे कार्यक्रम करतात किंवा सिने सिनेमातून किंवा त्याच्या
त्याच्यात त्याच्यातूनच सुटका नाही.
मालिकांची कामं.
मालिकांमधून जे कामं करतात त्या कार्यक्रमामध्ये ते व्यस्त असल्यामुळे त्यांना समाजासाठी वेळ नाहीये.
हां हां.
आणि गोरगरिबांमध्ये लक्षात घ्या, लोकांमध्ये दिसणारा माणूस आज लोकांना आवश्यक आहे. दादांचं जर काम तुम्ही पाहिलं तर दर रविवारी दादा रा दरबार घेतात. आमच्या इकडची लोक गाड्याच्या गाड्या भरून दादांच्या इकडे ते कार्यक्रमाला जातात, जेवणा खावणा सकट तिथं त्या लोकांची सोय होते. प्लस लोकांच्या अडीअडचणी आम्ही स्वतः कित्येक वेळा दादांना भेटायला त्यांच्या बंगल्यावरती गेलो, दादांनी आम्हाला सहकार्य केलं. तिथून जे आमची कामं रखडलेली होती किंवा काही अधिकाऱ्यांकडे कामं रखडली होती, दादांनी एका फोनवरती आमची कामं केलेली आहेत. त्यामुळे दादांवरती लोकांचा इकडं विश्वास शंभर टक्के आहे. आणि ह्यावेळेस तुम्हाला सांगतो, दीड लाख ते दोन लाखाच्या लीडनी दादा शंभर टक्के निवडून येणार आहेत.
खेड तालुक्यातून.
खेड तालुक्यातून जे लीड आहे ते पन्नास हजाराच्या पुढे राहील खेड तालुक्यातून.
अच्छा.
आणि मावळपट्टा ह्यावेळेस शंभर टक्के दादांच्या मागे आहे.
तर काही लोक म्हटले की कोल्हेंना एकदा संधी द्यायला हरकत नाही.
नाही नाही संधी त्यांना मागच्या पाच वर्षापूर्वी दिलीच ना हो. पाच वर्षापूर्वी लोकांनी ज्यावेळेस दादांनी दहा ते पंधरा वर्ष दादांनी सत्ता भोगल्यानंतर लोकांमध्ये हीच भावना होती की एकदाच कोल्ह्यांना संधी द्यायला पाहिजे. पण संधीचं त्यांना सोनं करता नाही आलं. पाच वर्ष त्यांनी लोकांमध्ये तर कोल्हे साहेब फिरकलेच नाही. आज लोकांना जे आज इथं तुम्ही जर मावळपट्ट्यामध्ये पाहिलं तर टँकर चालू आहेत काही काही गावांमध्ये, पाणी नाहीये प्यायला. आज खासदारकीचे जे कोल्हे साहेब म्हणतात की खासदाराचं काम फक्त संसदेपुरतं आहे, संसदेत काही पाच वर्ष तर चालत नाही, रोज चालू नसते. इतर टायमाला समाजामध्ये गोरगरिबांच्या ज्या अडचणी अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होत्या, लोकांमध्ये यायला पाहिजे होतं, लोकांमध्ये त्यांनी बसायला उठायला पाहिजे होतं. पण लोकांना ते फक्त चित्रपटामध्येच आणि कार्यक्रम मालिकांमध्येच दिसले. ते जर लोकांमध्ये आले असते, मिसळले असते, लोकांची सुखदुःख समजून घेतली असती तर शंभर टक्के लोक त्यांच्या मागे उभी राहिली असती. काय नाटकामध्ये किंवा मालिकेमधलं जीवन लक्षात घ्या आणि खऱ्या आयुष्यातलं जीवन याच्यामध्ये फरक आहे. दादांनी मागील दहा पंधरा वर्षामध्ये जी समाजामध्ये कामं केलेली आहेत त्याची पावती लोक त्यांना यावेळेस नक्कीच देणार आहेत. आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो, दादा यावेळेस खूप आणि खूप लीडने निवडून येणार आहेत.
पण आता
लोक बघा, समाजामध्ये पन्नास टक्के असे आणि पन्नास टक्के तशी बोलणारी असतात, काही दादांच्या बद्दल चांगले बोलणारी आणि विरोध आणि विरोध तर पाहिजे, थोडाफार विरोध तर झाला पण पाहिजे. पण यावेळेस तुम्हाला सांगतो शंभर टक्के दादा येणार म्हणजे येणार. शिवाजी दादा आढळराव पाटील हे लाखोच्या मताधिक्याने निवडून येणार आहेत.
शरद पवारांसोबत मी एकनिष्ठ राहिलेलो आहे असं कोल्हेचं प्रत
नाही, शरद पवार साहेबांच्या बद्दल तुम्ही नाव जर आज शिवाजी महाराजांचं नाव, शरद पवारांचं नाव सांगून तुम्ही जर मतदान मागत असाल तर ही चुकीची गोष्ट आहे. शरद पवार साहेबांनी केलेले कार्य लक्षात घ्या, शेतकऱ्यांसाठी ज्यांनी जे केलेलं कार्य आहे आणि तुम्ही त्यांची पावती देऊन जर भरत असाल तर तुम्ही त्यांचे त्यांचे किती गुण तुमच्यात उतरले. मागील पाच वर्षामध्ये तुम्ही जर समाजासाठी काही केलं असतं लक्षात घ्या तर आज तुम्हाला गावोगाव फिरायची फिरायची गरज पडली नसती. लक्षात घ्या, लोकांनी तुम्हाला उचलून धरलं असतं. परंतु तुम्ही मागील पाच वर्षामध्ये कुठेही समाजामध्ये फिरलेले नाहीयेत. लोकांना फक्त त्या टीव्हीवरतीच दिसले आणि नाटकांमध्येच दिसले. जर खासदाराचं काम काय आहे, तुम्ही लोकांना जर आज पूर्वीचा काळ नाही राहिला, पूर्वीच्या काळी लोकांना समजत नव्हतं, पण आज लोक सुशिक्षित झालेली आहेत. लोकांना हे समजतंय की खासदार कसा असायला हवा, त्याची काय कामं आहेत, किती फंड येतो, कोणत्या गावाला किती फंड आला, कुठं काय कामं झाली. आमच्या वाडा गावामध्ये तर एक काम सुद्धा खासदारकी फंडातून झालेलं नाही. एवढं मोठं गाव आहे, पुनर्वसित गाव आहे. तुम्हाला सांगतो कितीतरी समस्या आहेत. आज गावामध्ये इथं टॉयलेट नाहीये, बाया माणसं बाहेरून येतात, टुरिस्ट येतात, त्या लोकांना टॉयलेटसाठी बाहेर जावं लागतं. गावाला स्टँड नाहीये, बस स्टँड नाहीये.
ठीक ठीक आहे, छोटी छोटी कामं आहेत ग्रामपंचायत लेवलची.
हो, परंतु खासदार फंडातून पण काही ना काही कामं मिळायला पाहिजे होते ना. कुठलंही काम या पट्ट्यामध्ये खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून झालेलं नाहीये. दादा माजी खासदार असतानाही लक्षात घ्या, सत्तेत नसतानाही अनेक लोकांना समस्या त्यांच्याकडे घेऊन गेल्यानंतर त्यांच्या पद्धतीने त्यांना जेवढं सहकार्य करता येईल त्यांनी शंभर टक्के तेवढं सहकार्य केलेलं आहे.
असं जर होतं तर मग त्यांना का जनतेने नाकारलं मा- मागच्या पाच वर्षात?
मागच्या पाच वर्षामध्ये लक्षात घ्या, दादांना कसं असं माहितीये का, कधी कधी तुम्ही जर एका वेळेस सत्ता भोगली असेल, दहा वर्ष पंधरा वर्ष तुम्ही सत्ता भोगली असेल तर तुम्हाला एक तुमच्यामध्ये एक कॉन्फिडन्स आलेला असतो तुम्हाला की मी यावेळेस सुद्धा शंभर टक्के निवडून येणार आहे. दादांचं पण तेच झालं, दादांना वाटलं मी लोकांसाठी एवढं काम केलेलं आहे, लोक मला शंभर टक्के निवडून देतील. परंतु घडलं त्याच्या विरोधात. लोकांना मालिकेच्या माध्यमातून कोल्हे साहेब लोकांच्या घरोघर पोहोचले होते. महिलांना जे सुशिक्षित नाहीयेत लक्षात घ्या, त्यांनी फक्त तो चेहरा पाहिला होता आणि अभिनेता पाहिला. तुम्हाला माहिती आहे आपल्या गावात उद्या जरी इथं मिथुन चक्रवर्ती आला किंवा अमिताभ बच्चन आला लक्षात घ्या तर हजारोच्या लो संख्येने लोक इथं लुटून पडतील. पण त्याला माहित ना, अमिताभ बच्चनला माहित नाही त्या लोकांची समस्या काय, तो फक्त हाय बाय करणार आणि निघून जाणार. तसंच झालं कोल्हे साहेबांच्या बाबतीत. लोकांच्या घरात शिवाजी महाराजांच्या मालिकेतून ते घरोघर पोहोचले असल्यामुळे महिलांना वाटलं पंधरा वर्ष दादांना दिलेत, पाच वर्ष याला देऊन बघू, हा खूप बाता मारतो, याच्यामध्ये टीव्हीमध्ये बोलतोय शिवाजी महाराजांनी याच्या मी अनुयायी, मी असं केलंय, मी तसं केलंय, परंतु वास्तविकतेमध्ये ते प्रकार झालाच नाही. त्यामुळे लोकांना यावेळेस सांगायची गरज नाहीये, लोकांनी त्यांचे डोळे उघडलेले आहेत. यावेळेस शंभर टक्के तुम्हाला सांगतो शिवाजी दादा हे शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्का निवडून येणार आहेत आणि सगळा समाज त्यांच्या मागे उभा आहे.